घरकोंबड्या उद्धव ठाकरेंचा चेला अशी ओळख असलेले, त्यांच्यासोबत भ्रष्टाचाराच्या पालखीत बसलेले हे आहेत शिवडीचे आमदार अजय चौधरी. यांच्या कारनाम्यांची मालिका जरा मोठीच आहे, कारण यांची भूक खूप आहे. शिवडीकर जो रस्ता शोधतायत तो रस्ता चौधरी साहेबांनी सिमेंट, वाळू, खडीसह खाऊन टाकला. रस्त्याविषयी विचारणाऱ्या सामान्य जनतेला मारहाण करणारा हा गावगुंड शिवडीकरांच्या नशिबी आमदार म्हणून चिकटलाय. याच्या माजुरडेपणाचे अनेक उदाहरणं आहेत. मी मदत करीन, त्या बदल्यात बिल्डर मला नक्कीच काहीतरी मदत देईल असं शिवडीकरांसमोर बोलण्याची मजल या आमदाराची होते.
बेसिक सुविधा घेतल्या या आमदार नगरसेवक यांच्या बोलण्याने तिथे बंद झालेले आहेत. आम्ही भरपूर वेळा तिथे लेटर दिलेले आहेत चालू करा म्हणून, पण ते सांगतात वरतून बिल्डरकडून प्रेशर आहे, नगरसेवक आमदाराकडून प्रेशर आहे, आम्ही चालू नाही करणार.
चौधरी साहेबांनी महिलांना देखील सोडलं नाही. ज्यांचं पक्षप्रमुख महिलांचा अपमान करतात, ज्यांचा विश्वप्रवक्ता महिलांना अश्लील भाषेत शिवीगाळ करतो, त्या पक्षातील आमदाराकडून वेगळी काय अपेक्षा करणार?
हां हां बाथरूमचा झाडूवाला होता तो कमिटीने थोडे दिवस पैसे दिले भांडून भांडून आम्ही ते परत बंद केला त्याने द्यायचा. म्हणून आम्ही गेलो गेलो तर बोलले काय चौधरीला लेटर, बी एम सीने काय बोललो तुमच्या आमदारांचं खासदारांचं लेटर आणा. म्हणून आम्ही चौधरीकडे गेले आमची लोकं. तर चौधरीकडे गेलो तो ऐकायच्या अगोदरच बोलतो कशासाठी आलो आहे. तर आमची लोकं काय बोलली की आम्ही आमचा आमचं तर ऐकून तर घ्या. तर ते लोकं बोलले की आम आम्ही कशासाठी आलो की आमचं बाबा हे प्रॉब्लेम आहे, तर आम्हाला संडासवाला हे नाही ते नाही, मग आम्हा आम्ही राहणार राहणाऱ्या लोकांनी काय करायचं? हां, बिनकायदेशीर आमची घरं तोडली, हां, मग आम्ही राहणारे काय करायचं? मग तो म्हणतो नाही नाही तुम्ही काय चार आज चारशे माणसा माणसामुळे काय तुम्हाला पंधरा लोकांना का आम्ही डिमांडू का, तुम्हाला कुठेही आम्ही फेकून देऊ शकतो.
काळा चौकी, लालबाग आणि परळ येथील मोडकळीस आलेल्या चाळींच्या इमारतींचा पुनर्विकास करतो असं खोटं स्वप्न दाखवणाऱ्या आमदाराविषयी चाळीत राहणारा रहिवासी म्हणतो, छप्पर गळणार, भिंती डळमळणार, कुठे जाऊ, कोणाला सांगू, कारण आम्ही निवडून दिलेला आमदार फक्त टक्केवारी, वसुली, गुंडागर्दी, महिलांना शिवीगाळ करण्यात मग्न आहे.
येता आम्हाला मतं द्या, आम्ही तुमची अडलेली पडलेली कामं करतात. खुर्च्या मिळाल्या काय विसरले आमदार? हा, खुर्च्या मिळाल्या काय विसरले ना? मरा गा- काय गरीब मरू द्या तिकडे ना, त्यांची सुखसोय करायची नाही.
या बकासूर आमदाराला येणाऱ्या निवडणुकीत घरी बसवल्याशिवाय शिवडीकर शांत बसणार नाहीत हे नक्की.